नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाडीबीटी योजना ही एक अतिशय शेतकऱ्यांसाठी एक जीवनदायिनी ठरलेली आहे. कारण या महाडीबीटी योजनेद्वारे शेतकऱ्यांना विविध कृषी यांत्रिकीकरणासाठी असेल, तसेच इतर शेतीचे ठिबक सिंचन असेल, पाईपलाईनचं काही पाईप असतील, इतर जे शेतीसाठी जे यांत्रिकीकरण असेल, तसेच शेतीसाठी इतर जे ठिबक सिंचन, तुषार सिंचन हे जे असतील तर हे लॉटरी पद्धतीने शेतकऱ्यांना भेटत असतं. तर अतिशय चांगली ही योजना आहे. तर या योजनेसाठी आता एक लक्षात घ्या की ह्या या योजनेसाठी फार्मर I D हे सुद्धा आता त्यांनी अनिवार्य केलेलं आहे. कारण आता जर महाडीबीटीचे जर तुम्हाला शेतकरी संदर्भातले जे यांत्रिकीकरण कृषी अवजारे असतील जर ती जर आता भरायची असतील तर तुम्हाला सुरुवातीला लॉग इन करताना फार्मर I D विचारलं जाणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा फार्मर I डीद्वारे लॉग इन करायचं आहे, तर तुम्हाला महाडीबीटीवरती फॉर्म भरता येणार आहे. तर बघा, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत प्राप्त अर्जामधून सोडतीमध्ये यशस्वी ठरलेल्या व कामे पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करता येते. तर बघा, या संबंधित या संबंधित आता एक महाराष्ट्र शासनाने दिनांक सव्वीस सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये कृषी यांत्रिकीकरणासाठी ज्या शेतकरी पात्र आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर असेल किंवा इतर कुठले कृषी अवजारे असतील तर त्यांच्यासाठी एक चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. तर बघा, या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात चारशे कोटी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून सदर योजनेची सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी ही मान्यता त्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा, ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, महिला असतील, अल्प आणि अत्यल्प भूसुधारक भूधारक असतील या शेतकऱ्यांसाठी त्यांच्या किमतीच्या पन्नास टक्के किंवा रुपये एक लाख पंचवीस हजार यापैकी जी रक्कम कमी असेल ते आणि इतर जे इतर शेतकरी आहेत त्यांच्यासाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा रुपये एक लाखापेक्षा कमी असेल ते याप्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. आता ही त्यांनी अट टाकलेली आहे आणि म्हणजे जे अनुसूचित जाती आणि जमाती आहेत त्यांना पन्नास टक्के आणि एक लाख पंचवीस हजार यापैकी जी रक्कम कमी असेल ते अनुदान रूपात भेटणार आहे. आणि इतर ज्या जाती आहेत इतर समाजासाठी चाळीस टक्के सूट आहे, चाळीस टक्के अनुदान आहे. आता आता याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अट टाकलेली आहे, चाळीस टक्के अनुदान किंवा एक लाख याच्यामध्ये जी रक्कम कमी असेल तर ती रक्कम अनुदान म्हणून तुम्हाला भेटणार आहे. आता ही रक्कम तुम्हाला तुमचं जे आधार संलग्न बँक खातं आहे त्याच्यावरती ती रक्कम तुम्हाला येणार आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही आधार संलग्न नसेल तर बँक बँकेला तुमचं आधार संलग्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला जे येणारी रक्कम आहे ते तुम्हाला तुमच्या खात्यावरती आधार सीडिंग ज्या खात्यावरती आहे त्या खात्यावरती तुम्हाला जमा होणार आहे. त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की बऱ्याच शेतकऱ्यांना लॉटरीमध्ये विविध अवजारे लागली होती, काहींना ट्रॅक्टर लागला होता. तर अशांसाठी आता शासनाने निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी सगळी पूर्तता केलेली आहे त्या शेतकऱ्यांना लगेच आता अनुदान भेटायला सुरुवात होणार आहे. आता हा अतिशय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय होता. आता याविषयी जर अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.